प्रेयसीला भेटायला गेलेल्या एका आदिवासी मुलाला बेदम मारहाण, उपचारादरम्यान मृत्यू. अजयच्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, संपूर्ण आदिवासी समाजाची मागणी. निजामपूर जैताणे गाव कडकडीत बंद. साक्री तालुक्यातील जैताणे येथे आदिवासी समाजाचा अजय भवरे नावाच्या तरुणास बेदम मारहाण करण्यात आली होती. अजयचा काल सायंकाळी धुळे येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज शनिवारी आदिवासी समाजाने आक्रमक पवित्रा घेतला. रस्त्यावर टायर जाळपोळ करीत रास्ता रोको आंदोलन केले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे गावात मोठा तणाव निर्माण झाला होता. अधिक माहिती अशी की राजेंद्र दगडू भवरे, राहणार जैताणे, तालुका साक्री यांना 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांनी सांगितले की तुमचा मुलगा अजय भवरे यास धुळे येथे हिरे हॉस्पिटलला औषधोपचार कामी दाखल केले आहे, तुम्ही तेथे जा असे सांगितले. मुलगा हॉस्पिटलला दाखल आहे अशी माहिती मिळताच राजेंद्र भवरे आपल्या पत्नी व काही नातेवाईकांसोबत हिरे हॉस्पिटल धुळे येथे पोहोचले. तेव्हा दवाखान्यात अजय भवरे याच्यावर डॉक्टर हे औषधोपचार करीत असल्याचे दिसले. मी माझ्या मुलाला अजय भवरेजवळ जाऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की जैताणे गावातील माझी प्रेयसी हिने मला 17 सप्टेंबर रोजी भेटायला ये असा मला निरोप दिला. त्यामुळे मी 18 सप्टेंबर रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास तिच्या घरी गेलो. ती व मी त्यांच्या घराचे मागील खोलीत गप्पा मारीत असताना तिचे वडिलांना व भावाला आवाजाची चाहूल लागल्याने ते आम्ही बसलेल्या खोलीत आले. ते असे अचानक आल्याचे पाहून मी घाबरून उठलो. तिच्या वडिलांनी माझा हात पकडला व त्यांनी मला माझे नाव विचारले. त्यांना मी सांगितले माझे नाव की अजय भवरे आहे. त्यानंतर तू कोठे राहतो असे विचारले असता त्यांना मी सांगितले की मी जैताणे भिलाटी येथे राहतो. आमच्या घरात कसा काय आला व आमचे पोरीसोबत काय संबंध आहे असे विचारले. तेव्हा मी त्यांना आम्हा दोघांचे प्रेम संबंध आहे असे सांगितले असता या कारणावरून तिचे वडील, भावाने व नातेवाईकांनी हाताबुक्क्यांनी व लाकडी काठीने माझ्या हातावर, पायावर व डोक्यावर बेदम मारहाण केली. मला गंभीर दुखापत झाली असता मी जमिनीवर पडलो. त्यानंतर त्यांनी घरात चोर घुसल्याचा खोटा बनाव करून पोलिसांना बोलाविले, परंतु मला गंभीर दुखापत झाली असल्याने पोलिसांनी मला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले अशी सर्व हकीकत सांगितली आहे. दिनांक 20 सप्टेंबर रोजी अजय याच्यावर उपचार सुरू असताना तो बेशुद्ध झाला असताना पुढील उपचाराकामी छत्रपती हॉस्पिटल धुळे येथे नेले असता तेथील डॉक्टरांनी मयत घोषित केले आहे अशी फिर्याद राजेंद्र दगडू भवरे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार तुकाराम बाळू शिंदे, वैभव तुकाराम शिंदे, रावसाहेब बाळू शिंदे, रवींद्र चैत्राम धनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CRIME FIRसाठी सय्यद परवेज यांचा रिपोर्ट, निजामपूर.
भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 115(2), 352, 351(2), 351(3) तसेच 3 कंसात 5 आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट याप्रमाणे आज दिनांक 20/9/24 रोजी आरोपी नामे तुकाराम शिंदे व इतर 3 यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेबाबत <clears throat> थोडक्यात हकीकत अशी की निजामपूरपासूनच काही अंतरावरील इंदिरानगर येथील एक अजय भोवरे नावाचा आदिवासी तरुण याचे आणि या आरोपींच्या मुलीचे एक वर्षापासून कुठेतरी ओळख झालेली होती आणि त्या ओळखीच्या याच्यामुळे <clears throat> त्यांचे एकमेकामध्ये संवाद झालेले असावेत आणि त्या संवादाच्या आधारेच तो तिला भेटायला मुलीच्या घरी रात्री आला होता. परंतु त्या भेटीदरम्यान त्यांचा आवाज मुलीच्या आईवडिलांना आणि इतर नातेवाईकांना समजल्याने ते उठले आणि त्याने यांना बघितलं. त्यावेळेस याची चौकशी केली, तू कोण आणि काय, आणि त्यावेळेस या मुलाचा या ठिकाणी काय संबंध किंवा आपल्या मुलीशी हा मुलगा कशासाठी आला, या अनेक गोष्टी त्यांनी शंका निर्माण करून त्याला हाताबुक्क्याने तसेच काठीने जबर मारहाण केली आणि तो थोडा <clears throat> मारहाणीमुळे बेशुद्ध झाल्यानंतर या आरोपींनी पोलिसांना फोन केला. पोलीसची गाडी गेली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी या अजय भोवरेला रात्री हे असल्याने ताबडतोब गाडीत घेतलं आणि निजामपूरच्या सरकारी हॉस्पिटलला दाखल केलं. तिथं काही वेळ उपचार करून तिथल्या डॉक्टरच्या सल्ल्याने धुळे सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलं. तिथे देखील आम्ही भरपूर प्रयत्न केले त्याला उपचारासाठी, परंतु दुर्दैवाने त्याची आज सायंकाळी 20 तारखेला डेथ झाली.
डेथ झाल्यानंतर अजयचे जे वडील आहेत, त्यांचे कायदेशीर राजेंद्र भवरे यांची कायदेशीर फिर्याद घेऊन आरोपींवर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही लागलीच आरोपी अटक करून पुढील सखोल तपास करून जास्तीत जास्त पुरावे हस्तगत करून सदर गुन्ह्याचं दोषारोपपत्र माननीय न्यायालयात वेळेत दाखल करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.